गोमुख आणि खल्लारी गाय हे दोन गोष्टी आमच्याकडे कंटिन्युअसली विचारायला येत होते, नवीन आले.
ओके, ह्या दोन गोष्टी. ओके, नवीन आलं.
प्लस ह्या चक्र म्हणजे गणपतीसाठी पाठीमागे सांगितलं आम्हाला फक्त चक्र हवं आहे, बाकी इतर काही नको.
ओके, चक्र. ओके, ते मटेरियल कसलं असतं?
हे मटेरियल आमच्याकडे प्राईस आहे.
ओके, प्लाय. हे सगळं इलेक्ट्रॉनिकच आहे ना?
हो, सगळं इलेक्ट्रॉनिक आहे, प्लगवर आहे सगळं.
ओके. त्याच्यानंतर हा एक हत्ती आहे बघा, याच्यामध्ये घुंगरू आहे.
हे सगळं आहे ना.
त्यानंतर उंदीर मामा आहे, गेल्या वर्षी तुम्ही बघितले. त्याच्यानंतर ही गाय आहे, नंदी आहे हा छोटा बसलेला. त्याच्यानंतर हा एक वेगळा फेस आहे ना?
नाही नाही, वेगळं असं नाही आहे, त्याचे कान पाठीमागे गेलेले आहेत, कान उभे नाही, कान उभे असते, सेम साईज आहे ती.
ओके ओके, तर हा थोडासा छोटा आहे, बाकी
ह्याच्या मागे पाठी लाईट आहे, जशी की तुम्ही इथे बघू शकता.
ओके, स्वामी. ओके, म्हणजे 3D केलं यावर्षी.
हो, त्याच्यामुळे हे कसं, हे तुम्ही बाहेर काढून तुम्ही ह्याच्यावर ठेवून,
ओके, आणि हे वरती जे काय आहे कोटिंग कसलं?
हे तुम्हाला PVC pipe असतो ना, त्या PVC pipe पासून हे बनवलं जातं.
ओके, हा हा. इथे बघा वरती शेषनाग तुम्हाला दिसतोय. Then इथे अंबाबाईच्या मागची प्रभावळ ना. ओके, ते बसू शकता. त्याच्या आतमध्ये बघा, आतमध्ये LED पट्टे आहे, इकडे बघू शकता. इथे देवीचा डेकोरेशन आहे गणपतीसाठी. पण त्याच्यासाठी तुम्हाला 2 ते 3 आठवडे आधी, म्हणजे थोडे 10-12 दिवस आधी तुम्ही जर बुक केलं तर तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल. त्याच्या मंडळी पाठी 2 मोर दिसत आहेत. तर हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर मंडळी, लालबाग फिरत असता असता आपल्याला भेटला आहे गेल्या वर्षीचं ते शॉप जिथे आपण व्हिजिट केलं होतं, ते म्हणजे चलचित्रित हुंदीर मामा म्हणजेच मूषकराज. तर माझ्या मागे डिस्प्ले तुम्ही बघू शकता. तर आज त्या शॉपला पुन्हा एकदा आपण भेट देतोय. थोडा लेट झालाय, पण आज आपण आलो आहोत फायनल त्या शॉपला भेट द्यायला. यांचा रोडवरती डिस्प्ले लागलेला असतो, त्यांचे स्टॉल लागलेले असतात, ते त्यांचा गोडाऊन सुद्धा मोठा आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. पण त्यांचा डिस्प्ले लागला आहे, बरोबर लोकेशन सांगतो, लिहून घ्या. लालबागच्या राजाचा गेट तुम्ही बघता इकडे अपोजिट साईडला, आणि त्याच्या अपोजिट रोडला आहे यांचा डिस्प्ले. माझ्या बॅक साईडला तुम्ही बघताय. तिथे येऊन तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. बाकी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस, लोकेशन मी सगळं दिलेलं आहे, कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिला आहे. सो चला आजच्या ब्लॉगला चालू करूया आणि काय काय त्यांच्याकडे यावर्षी नवीन व्हरायटीमध्ये आलेलं डेकोरेशन बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर इको फ्रेंडली डेकोरेशन सुद्धा असतील, पुट्ट्याचे डेकोरेशन सुद्धा असतील, त्याचबरोबर फोमचे डेकोरेशन असतील, फ्लॉवरचे आहेत, चलचित्रित डेकोरेशन आहे, बऱ्याच काही व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहेत एकाच शॉपमध्ये. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला चालू करूया. गणपती बाप्पा मोरया. मंडळी, आपण आलो आहोत शॉपमध्ये. Then इथे तुम्ही हा डिस्प्ले पूर्ण बघू शकता. तर आता इथे आहेत हे काका, then त्यांच्याशी आता आपण बोलूया. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, विनोद शांताराम मांजरेकर.
ओके, तर आपल्याकडे हा डिस्प्ले जो दिसतोय, सो त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही आणि त्याच्यामध्ये आता काय काय आहे यावर्षी? गेल्या वर्षी सुद्धा आपण आलो होतो, then यावर्षी काय नवीन आलंय?
आणि ह्या वर्षी आमच्याकडे नाही म्हटलं तरी आता गेल्या वेळेस काय झालं, आमच्याकडे हा गोमुख नव्हता.
ओके
तर ह्या वर्षी आम्ही गोमुख आणि खल्लारी गाय हे दोन गोष्टी आमच्याकडे कंटिन्युअसली विचारायला येत होते.
ओके, ह्या दोन गोष्टी. ओके
तर त्या यावेळेस आम्ही त्या मागणीनुसार त्यांच्या कस्टमरच्या मागणीनुसार आम्ही ते घेऊन आलो।
ओके, म्हणजे हे पाण्याचे जी गाय आहे, नंदी आहे ना हा?
हो, हा, हो,
ओके, आणि हे गोमुख. ओके, या दोन गोष्टी आपल्याकडे यावर्षी नवीन आल्या.
नवीन आले। प्लस ह्या चक्र म्हणजे गणपतीसाठी पाठीमागे सांगितलं आम्हाला फक्त चक्र हवं आहे, बाकी इतर काही नको आहे।
ओके, चक्र. ओके, ते मटेरियल कसलं असतं?
हे मटेरियल आमच्याकडे प्लायचं आहे, प्लायपासून बनवलेलं आहे आम्ही।
ओके, प्लाय. ओके, त्याच्यामध्ये आपल्याकडे साईज एकच आहे.
हो, साईज एकच आहे।
ओके,
जर तुम्ही मागाल म्हणजे आवश्यकतेनुसार तुम्हाला मागाल तर आम्ही ते देऊ शकतो तुम्हाला।
म्हणजे कस्टमाइज करू शकता.
हो
ओके, त्याच्यानंतर हा हत्ती, तर याच्यामध्ये आपण ओरिजिनल दिवा लावू शकतो.
हो, ओरिजिनल पण लावू शकता, म्हणजे तेलात थोडंसं तेल बुडवून आहे ना ते आतमध्ये तेवत ठेवायचे।
ओके, हे सगळं इलेक्ट्रॉनिकच आहे ना?
हो, सगळं इलेक्ट्रॉनिक आहे, प्लगवर आहे सगळं।
ओके, त्याच्यानंतर हा एक हत्ती आहे बघा, याच्यामध्ये घुंगरू आहेत.
हे सगळं आहे ना फायबरमध्ये आहे.
ओके, फायबरमध्ये.
हो, म्हणजे टिकाऊ आहे।
ओके, then त्याच्यामध्ये हत्तीमध्ये आपल्याकडे किती आहेत व्हरायटी?
हत्ती म्हणजे आमच्याकडे दिवा दाखवणार आहे, घंटी वाजवणार आहे, प्लस तुमचं घंटा वाजवतो म्हणजे आपला घंटी वाजवतो तो एक आहे.
बेल. ओके,
आणि हो,
असे 4 ते 5 हत्तीमध्ये आहेत आपल्याकडे. ओके, तो सेक्शन तर झाला, त्यांच्यामध्ये हत्तीमध्ये आहे बघा, हे ओरिजिनल तुम्ही दिवा लावू शकता. त्याच्यानंतर हे गोमुख आहे, यावर्षी स्पेशल यांची स्पेशल आयटम गोमुख आहे. त्याच्यानंतर उंदीर मामा आहे, गेल्या वर्षी तुम्ही बघितले. त्याच्यानंतर ही गाय आहे, नंदी आहे हा छोटा बसलेला. त्याच्यानंतर हा एक हत्ती आहे, हा एक हत्ती आहे, हा एक हत्ती. आता ह्या सेक्शनला येऊया, इथे उंदीर मामा आहे. तर उंदीर मामामध्ये आपल्याकडे काय काय आहे?
उंदीर मामा वगैरे आमच्याकडे डफली वाजवणार आहे, आरती करून घंटी वाजवणार आहे, टाळ वाजवणार आहे, प्लस मोदक खाणार आहे आणि घुंगरू वाजवणार आहे।
ओके, हा, ओके ओके. तर ह्या इथे साईज बघू शकता, डफली, टाळ, त्याच्यानंतर दिवाबत्ती, त्याच्यानंतर मोदक आणि हे घुंगरू. तर याच्यामध्ये साईज आपल्याकडे एकच आहे.
हो, साईज एकच आहे.
ओके, तर याच्यामध्ये साईज तुमच्याकडे काय, फक्त हा एक वेगळा फेस आहे ना?
नाही नाही, वेगळा असं नाही आहे, त्याचे कान पाठीमागे गेलेले आहेत, कान उभे नाही आहे, कान उभे असते सेम साईज आहे ती।
ओके ओके, तर हा थोडासा छोटा आहे, बाकी सगळे बघू शकता, बाकी सगळे मोठ्या साईजमध्ये तुम्हाला अवेलेबल येतील. त्याच्यानंतर आपल्याकडे डेकोरेशन मध्ये काय काय आहे?
डेकोरेशनमध्ये आमच्याकडे आता नवीन व्हरायटीजमध्ये आम्ही कसं होतं, पहिले असे सगळे सांगायचे की आम्हाला फ्लॅटमध्ये किंवा पाठीमागे अशी प्रतिमाच पाहिजे, बाकी असं एक्स्ट्रा असं वगैरे काही नको आहे।
ओके
म्हणून यावेळेस आम्ही नवीन असं ट्राय केलं आहे की फक्त मागे प्रतिमा असेल, फुलं असतील, ह्याच्या मागे पाठी लाईट आहे, जशी की तुम्ही इथे बघू शकता।
ओके, स्वामी. ओके, म्हणजे 3D केलं यावर्षी.
हो, यावेळी 3D केलं ते पण साईजच्या हिशोबाने आहे।
ओके
ते 4x3 आहे, 3x2 आहे।
ओके, म्हणजे याच्यामध्ये किती फुटाचा गणपती तरी बसू शकतो?
इकडे तरी नाही म्हटलं तरी तुम्ही 1.5-2 बसवू शकता, इकडे 3 2.5 3 बसवू शकता।
ओके, म्हणजे इकडे पण बघू शकता, इकडे पण हा देवीचा देखावा आहे, सुंदर अशी महालक्ष्मीचा आहे.
हो,
पुढे कटआउट आहे, म्हणजे 3D मध्ये तुम्हाला हे डेकोरेशन करून मिळेल. तर याच्यामध्ये 3-4 फुटाचा गणपती आरामात बसून जाईल. ओके, त्याच्यानंतर अजून हे पाठीचे वरती मटेरियल दिसतंय ते काय काय आपल्याकडे?
तर आता ह्याच्या अपोजिट साईडला.
हे इथून जे तुम्ही बघताय ना, हे तुम्ही बघताय ते हे सगळं PVC pipe पासून आहे ना ही फ्रेम बनवली जाते.
हा ओके, हां, PVC pipe पासून.
हो, आणि हे पोर्टेबल आहे, म्हणजे हे तुम्ही काढून ठेवू शकता. आणि हा जो पार्ट आहे तो हा प्लायचा आहे, म्हणजे मजबूत आहे.
ओके, प्लाय.
त्याच्यामुळे हे कसं हे तुम्ही बाहेर काढून तुम्ही ह्याच्यावर ठेवून,
ओके, आणि हे वरती जे काय आहे कोटिंग कसलं?
हे तुम्हाला PVC pipe असतो ना, त्या PVC pipe पासून हे बनवलं जातं.
ओके, हां हां, ओके
आणि त्याच्यावर ह्याच्यात परत तुम्हाला दोन एक्स्ट्रा लोड भेटतात जे या प्रकारे असतात कलर वाईज.
ओके ओके. Then हे पण तेच आहे का?
हो हो, सगळं मटेरियल तेच आहे.
ओके, PVC pipe बोलला ना तुम्ही?
हो, PVC pipe पासून बनवलं जातं. PVC पाईपला मोल्डिंग करून ते सजवलं जातं.
Okay, nice. तर ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे खूप सारे ब्रँड व्हरायटीज आहेत बघा.
ते सगळं सेम आहे.
इथे बघा वरती शेषनाग तुम्हाला दिसतोय. Then इथे अंबाबाईच्या मागची प्रभावळ ना? ओके, तेच, ही अंबाबाईच्या मागची जी प्रभावळ असते ना ती आहे, जी ओरिजिनल मंदिरामध्ये आहे तशी आहे. Then इथे बघा, इथे पण तुम्हाला 1-1.5 फुटापासून अगदी 3-3.5 फुटापर्यंतच्या गणपती बाप्पासाठी डेकोरेशन अवेलेबल आहे. आता वरचा सेक्शन आपला झाला आहे, तर इथे खाली येऊया. तर इथे काय काय आहे वेगवेगळं?
इकडे तुम्हाला ना सगळं लाईटीमध्ये डेकोरेशन भेटेल.
ओके
हे सुखं करताय ना, त्याच्यावर वरती लाईट भेटते. इकडे तुम्हाला 1.5 पर्यंत, 1.5 फुटापर्यंत.
ओके, म्हणजे आतमध्ये LED पट्टी असते ना?
हो हो, LED पट्टी 1.5 पर्यंत आतमध्ये बसू शकते, 1.5 ते 2.
ओके ओके, 1.5 आणि 1.5 ते 2 फुटाच्या गणपती याच्यामध्ये बसू शकतात.
हा,
त्याच्या आतमध्ये बघा, आतमध्ये LED पट्टी आहे, इकडे बघू शकता. इथे देवीचा डेकोरेशन आहे. तर
ही काय गेल्या वेळेस सांगितलं की तुम्ही अंबाबाईची प्रभाव म्हणून तुम्ही आणलात, तर तसं अंबाबाईचं दुसरं वय असं काहीतरी आणू शकता का?
हां,
मग त्यांच्या मागणीनुसार ही यावेळेस आम्ही प्रयत्न केला.
ओके ओके, म्हणजे इथे बघा ओरिजिनल मुखवटा लावलाय देवीचा. Then त्याच्यावरती तिची येलो कलरची साडी, ज्वेलरी सगळं आहे. तर इथे आतमध्ये LED light बघताय ना, तशीच सेम ह्याच्या आतमध्ये आहे. तर ह्याच्यामध्ये ती 2.5-3 फुटाचा गणपती बसू शकतो.
हो,
ओके, तर हा इथे एक आहे. त्यानंतर इकडे एक आहे बघा, कोनमध्ये आहे श्री, त्याच्यामध्ये सुद्धा लाईट आहे.
तर चारी साईडने आहे ना, श्रीच्या चारी साईडने लाईट पेटणार.
ओके,
ह्याच्यात पण 1.5 ते 2 फुटाचा गणपती आरामात बसू शकतो.
हे जे डेकोरेशन आहे त्याच्याबद्दल आपण विचारा. तर इथे काय आहे?
हे ऍक्च्युली आम्ही लाकडा आणि कापडापासून बनवलेलं आहे.
ओके
त्याच्यात तुम्हाला मल्टिपल कलर मध्ये येणार आणि यांच्यात साईज पण तुम्हाला 2, 1.5, 2, 2.5 पासून 3 फुटापर्यंत तुम्हाला नक्की भेटेल.
ओके ओके
आणि पण त्यासाठी तुम्हाला ना लवकरात लवकर जेवढी ऑर्डर देईल तेवढाच आम्ही लवकरात लवकर बनवून देऊ शकतो.
ओके, म्हणजे हे जे डेकोरेशन बघताय, जर तुम्हाला असं आवडलं किंवा बुक करायचं असेल तर तुम्हाला कस्टमाइज करून मिळू शकतंय 2, 3, 3.5, 4 फुटाच्या गणपतीसाठी. पण त्याच्यासाठी तुम्हाला 2 ते 3 आठवडे आधी, म्हणजे थोडे 10-12 दिवस आधी तुम्ही जर बुक केलं तर तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल. तर त्याच्यामध्ये मल्टी कलर आहेत, लाकूड आणि कापडापासून बनवले ते डेकोरेशन आहे. तर आता आपण आतमधल्या सेक्शनला जाऊया. तर इथे बघू शकता माऊलींची छान अशी प्रतिमा केली आहे, 3D मध्येच आहे ते. तर त्याचं काय आहे, त्याच्यामध्ये काय आहे वेगळं?
त्याच्यामध्ये वेगळं म्हणजे कसं मला गेल्या वेळेस आहे ना प्रत्येकाने आठवण दिली होती की आम्हाला विठ्ठलामध्ये असं काहीतरी वेगळेपण हवं आहे, तर त्यासाठी आम्ही यावेळेस हा प्रयत्न केला.
ओके ओके, हे पण 3Dच आहे ना?
हो, 3Dच आहे, हे पण 3Dच आहे.
ओके, त्याच्यामध्ये सुद्धा LED पट्टी आहे. इथे पुढे काय मासे आहेत? ओके, मासे आहेत.
हो, ते मासे असणार, ते बाजूला दोन लावले जाणार.
ओके, नाईस. त्याच्यामध्ये पण 2 ते 3 फुटाचा, 2-2.5 फुटाचा गणपती आरामात बसू शकतो. त्याच्यानंतर या साईडला एक आहे मोरया. ओके, पाठी दोन मोर दिसत आहेत, तर दादा ते मोर कशापासून बनलेत?
हे मोर ते जसे तुम्हाला मगाशी मी सांगितलं ना, जसे उंदीर आणि हत्ती जसे फायबरमध्ये बनले तसे ते मोर सुद्धा फायबरमध्ये बनले.
हा, मोर सुद्धा फायबरचे आहेत. ओके, तो पूर्ण सेटच आहे का खाली जो?
हो, सेटच होतो पुरा.
ओके, त्याच्यामध्ये लाईट्स पण मल्टी कलरच्या आहेत, then ते पूर्ण फायबरचे आहेत. आणि ती जोडी बघा मोरांची आहे, लेफ्ट राईट तुम्ही जोडी घेऊ शकता. आणि खाली पिलर आहे, पिलर सकट ती जोडी तुम्हाला मिळून जाईल. तर हे आहे इथे युनिक युनिक डेकोरेशन, चलचित्र, त्याचबरोबर इथे फॉर्ममध्ये सुद्धा खूप साऱ्या व्हरायटीज आहेत डेकोरेशनमध्ये. सो तुम्ही नक्की येऊन व्हिजिट करा. आपल्याकडे एवढे सगळे डेकोरेशन अवेलेबल आहेत, तर आपल्याकडे डिलेव्हरी साठी काय ऑप्शन आहे का?
हो, आम्ही डिलिव्हरी करू शकतो, पण ते फायबर आणि PVC जे आहे चलचित्र आणि डेकोरेशनचं जे आहे ते ऑल ओव्हर इंडिया आम्ही करू शकतो, पण त्याचे चार्जेस घेणार.
ओके ओके
दुसरी गोष्ट म्हणजे आमची शाखा फक्त दोनच आहेत, एक दादर आणि एक लालबाग, बाकी कुठेही आमची शाखा नाही.
ओके आणि
तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचंच झाले तर एका नंबरवर करू शकता, तो आमचा एकच नंबर आहे, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट होऊ शकतो. नंबर घ्या, 8898787888.
ओके. सो गायज, त्यांनी जो सांगितला त्या नंबरवरतीच तुम्ही बुकिंग करू शकता. आणि यांची शाखा फक्त दादर आणि लालबागमध्ये आहे. बाकी तुम्हाला PVC आणि जे फायबरमध्ये दिसत आहे ते ऑल ओव्हर इंडियामध्ये तुम्हाला डिलेवरी आहे, पण त्याचे डिलेवरी चार्जेस थोडे वेगळे लागणार आहेत. बाकी हे जे इथे खाली डेकोरेशन बघताय ते तुम्हाला इथे येऊनच परचेस करावे लागणार आहेत. सो तुम्ही बघितलं ते शॉप, तर आता आपण व्हिडिओचा करूया एंड. बाकी सगळे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, लोकेशन, ॲड्रेस सगळं देतोय. सो तिथे जाऊन नक्की चेक करा. धन्यवाद. मंडळी, जेवढं तुम्ही बघितलं तेवढं सगळं इथे अवेलेबल आहे. तर आपलं फायनली शॉप पूर्ण व्हिजिट करून झालेलं आहे. तर त्यांची शाखा फक्त दादर आणि लालबागमध्येच आहे. बाकी सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण डिटेल दिले आहे. कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा तुम्ही एकाच कॉन्टॅक्टवरती बुकिंग करू शकता. बाकी आता फ्रॉड चालू आहे तर तिथे तुम्ही दुर्लक्ष करा आणि कॉन्टॅक्ट नंबर जो डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे किंवा जो डिस्प्लेवर ते बोलले त्याच नंबरवरती बुकिंग करू शकता. बाकी जर हा व्हिडिओ आवडला आणि हे पाठचं सगळं डेकोरेशन आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Then सफर कोकणातल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक केल्याशिवाय जाऊ नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. भेटूया अशाच एका व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा. Bye guys.